सह्याद्री डोंगररांगेमधील कोकण किनारपट्टीजवळ असणारा हा एक किल्ला आणि याच किल्ल्यावरती मागील महिन्यात एक व्यक्ती अडकलेली.
आपल्या तीनच आणलेल्या आहे बाटल्या आणि त्या तिन्ही देखील संपल्या. एवढी बॉडी आमची डिहायड्रेशन झाली. आणि आता पाण्याची बघणार आहे कुठं पाणी भेटतंय का, जिथं पाणी भेटेल तिथं पाणी पिणार आहे. अशी बेकार कंडिशन झाली आमची.
प्यायचं तुझं तू घेन, तुझं तू पे. मी माझं घेणार. मी दहा घेऊ, मी घोड्यागत कितीही पाणी पिऊ, माझं मी पाणी पिणार.
पाच
पण या दिवशी मित्रांनो असं काही घडेल याचा आम्हाला काहीच अंदाज नव्हता आला. याच कॅनलच्या बाजूने जाणाऱ्या रस्त्याने आमची दिशाभूल केली होती. नक्की ग्रामविकास मंडळाची चुकी की मॅपची चुकी हेच कळत नव्हतं. स्थानिकाला विचारत विचारत आम्ही पोचलो घेरेसुरगडवाडी या इथे.
नमस्कार मित्रांनो, मी मंगेश स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सध्या आलेलो आहे सुरगड या ठिकाणी. तर आता आपण घेरेसुरगड या ठिकाणी चाललेलो आहे ट्रॅकिंगसाठी. तर इथं या यायचं म्हटलं का नाही, लोकेशन थोडं कन्फ्यूज आहे. जे गुगलवरती तुम्ही टाकताय त्याच्यावरती तुम्हाला इकडं तिकडं भटकवतं. तर मी तुम्हाला इथलं काय जे करंट लोकेशन आहे मी टाकतो, या लोकेशनवरती तुम्ही येऊ शकता. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं इथं मूर्ती आहे आहे घेरेसुरवाडी गाव आहे इथे, तालुका रोहा, जिल्हा रायगड. तर आता इथून आपला ट्रॅकिंग पॉईंट बघा हा इथं आहे. बेस विलेज आहे ते, वाडीचं नाव Gherasurgad.
येथील दादांना विचारत ह्या घराच्या इथून डाव्या बाजूला वळून आपल्याला सरळ पुढे जायचं होतं आणि पुढे गेल्यानंतर असा काही छोटासा ॲडव्हेंचर येईल याचे देखील मला भान नव्हतं.
सरळ सरळ खाली जायचं का? चला आता इथून खाली जायचं आहे आपल्याला.
हा गुळगुळीत रोड.
बांबूची झाडं बघायला भेटतात आपल्याला इथे. बाय the way मित्रांनो, ॲक्च्युली आपला ह्या ट्रॅकिंगच्या वेळेस हा मित्र नवीन जॉय झाला आहे. मित्रा नाव सांग.
माझं नाव रोहित रोहित आहे आणि आज फर्स्ट टाईमच आलो यांच्याबरोबर.
अच्छा काय, चला रोहित आपल्यावर आज जॉईन झालेले आहे. तर बघूया, निवडून आहेत दोन्ही साईडनं आणि त्याच्यामधून वाट जाते. सध्या ऊन पडलंय आणि थोडं थोडं वलं पण आहे खाली. ऊन तावतंय आणि खालून जे वाफ आहे ते गरम येतंय. पाण्याचा आवाज आला आपल्याला. हे बघा आता इथे पाऊस पडलाय, पडून गेलाय, वारं बिरं भरपूर आलंय. पाण्यामुळे हे गवत असं झोपलंय बघा, बटरफ्लाय. अरे
पाण्यात जायचं
पाण्यातनं जायचं बोलले ना. चला आता याच्यावरून जायचं आहे.
काय पुढे कुठे रस्ताच नाही कुठे
जायचं
जाऊ दे कुठे एकला आलंय काय बसून.
पाणी काय खोल नाही, गुडघाभर असेल.
अशा पद्धतीचा रोड आहे बघा मित्रांनो. पाट्या लावल्या तिथे, राऊंड राऊंड पाट्या लावल्या तिथे होती पाटी. ही रोड अशा पद्धतीचा आहे बघा, एकदम विकृत आहे. लागला आता वाईट चांगला रोड आहे ना, आता थोडासा वाटतोय प्रॉपर रोड. पाऊल वाट आहे. हे बघा कोळी विंत ना, हे जाळ विंत ना, बघू शकता कोळी बघायला भेटले आपल्याला इथे. हे बघा, हे मला वाटतं फुल आहे काहीतरी, ते पावसाळ्यामध्ये येतं ना ते. आपल्या भाऊने खेकडा पकडलाय. किती वर्षाचा अनुभव आहे खेकडा पकडायचा?
खेकडं पकडायचं सांगतो ना.
हे बघा इथं जांभ जांभळाचं झाड उगवून आलं बघा इथं. पक्षी जांभळं खातात आणि आता अशी विष्ठा जंगलामध्ये कुठे देखील करतात आणि त्याच्यामुळे हे झाड उगवून येतं. मित्रांनो आपण अर्धा तास एवढा ट्रॅकिंग केल्यानंतर आपण वरच्या साईडला पोहोचतोय आणि इथं झाडी समाप्त झाली. असं काय लागलं इकडे काय झा झाडी वगैरे काय नाही आहे. थोडंसं हा खडकाळ भाग आहे त्याच्यामुळे इथं झाडी नाही आहे. पुढून तिथून झाडी चालू होते आणि त्याच्यानंतर पुढं जो तो हा दिसतो ना काडा दिसतो ना, तो काडा आपल्याला तिथनं मला वाटतं दोरीनं चढायचा आहे.
काही वेळ चालल्यानंतर हाच तो कठीण रस्ता येतो. हाच तो रोपवाला रस्ता. या ठिकाणी एक अपंग मुलगा आलेला, त्याला वरती चढता आलं पण खाली उतरता त्याला येत नव्हता. मग त्यावेळी त्यांनी त्याच्या घरच्याला कॉन्टॅक्ट केला व घरच्यांनी रेस्क्यू टीमला. रेस्क्यू टीम इथं आली आणि त्याच्यानंतर त्याला इथून सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलं. या ठिकाणच्या राज्यकर्त्याचा प्राचीन काळापासून परदेशाशी व्यापार चाले. कोकण किनारपट्टीवरील उतरणारा माल विविध घाटमार्गाने घाटमाथ्यावरील बाजारपेठेत जात असे. त्याच्यामुळेच या भागामध्ये बाजारपेठा, बंदरे देखील या इथे उभे राहिले गेले.
हे बघा वरती चढायचं आपल्याला त्या दोरीने. लवकर ते थरथर कापायला लागले. हा थ्रिलिंग पॅच आपण कंप्लीट केलेला आहे. हा त्याचे मोठे असे तिथे दगड बघायला भेटतात आपल्याला. आणि ही दरी आहे, दरीतून वरती जायचं आहे. पाणी आमच्याकडलं सगळं संपलं आहे, पाण्याची थोडीशी गैरसोय आहे इथे, तरी पण आम्ही हा गड चढतोय, थोडासा राहिला आहे, तर वरती पोचूया आपण.
आमच्याकडील पिण्याचं पाणी सर्व संपलेलं. अक्षरशः एक एक पाऊल आम्हाला जपून टाकावा लागत होता. बॉडीमधील सगळी वॉटर लेवल पूर्ण कमी झाली होती आणि हा दिवस खराच आठवणीत राहील असाच होता.
गडावरती पोचलोय. गडावरती पोचल्यानंतर इथं बजरंगबलीची मूर्ती पाहायला मिळते आणि इथं आम्ही थोडंसं स्वच्छता करतोय, पाला पाचोळा वगैरे आहे ते काढायचं चाललंय ते.
अरे नको नको. हे धर.
तर मित्रांनो, मी नेक्स्ट टाईम विचार केला, ज्यावेळेस ट्रॅकिंगला जाईल त्यावेळेस मी साधारणतः तीन लिटर तरी पाण्याची बाटली, दोन ते तीन लिटर तरी,
प्रत्येकाने प्रत्येकाचं घे. इकडे दाखव. तुला दोन प्यायचे, दहा प्यायचे, तुझं तू घेन, तुझं तू पे. मी माझं घेणार. मी दहा घेऊ, मी घोड्यागत किती पाणी पिऊ, माझं मी पाणी पिणार.
पाच लिटर. तू
नाही बाबा, याच्यावर काय बोलायचं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मित्रांनो, आम्ही दीड तासाचा ट्रॅक केला आणि शिवाय तिथं एक रोप होता, तो पंधरा मिनटाचा पॅच होता, तो देखील पूर्ण केला. आणि आमची कंडिशन अशी झालेली आहे की आपल्या तीनच आणलेल्या आहे बाटल्या आणि त्या तिन्ही देखील संपल्या. एवढी बॉडी आमची डिहायड्रेशन झाली. आणि इथं वरती आल्यानंतर बजरंगबली आपल्याला इथं बघायला भेटतात. तर बजरंगबलीची आपण पूजा वगैरे केली, धूप वगैरे लावली आणि अक्षरशः इथं दर्शन घेतलं तर एक वेगळीच ऊर्जा आपल्या बॉडीमध्ये आली. म्हणजे कसं, देव तारी त्याला कोण मारी असा विषय. तर खूप छान वाटलं, फ्रेश वाटलं. आम्ही बघा इथे धूप लावली, बघा आता इथे हे बघा धूप बघू शकतो मी, धूप लावली. आणि पाणी जर असतं तर आम्ही नक्कीच थोडीशी मूर्तीला स्वच्छ करून आपण काव म्हणजे काव देखील आपण आणलेली आहे, काव देखील आपल्या बॅगमध्ये आहे. तर काव लावण्याचाच आमचा विचार होता, पण कसं पाण्याचे थोडंसं इकडं प्रॉब्लेम झाला आम्हाला, अशी कंडिशन आहे.
डोळे मिटायचं हे नको.
मारुतीरायाचे दर्शन घेऊन आम्ही पुढच्या दिशेने निघालो. आस मात्र एकच होती, ती म्हणजे पाण्याची.
आम्ही वरती गडावरती आलो आणि पाण्याचा साठा बघायला भेटला. इथे तीन तळे, तीन ते चार पाण्याचे तळे आहेत तिथे.
त्यानंतर पुढे जाऊन आम्ही एका ठिकाणी मस्त मॅगी बनवून खाल्ली.
नाही नाही जास्त आहेत, दोन.
सह्याद्रीच्या कुशीमध्ये काही बनवून खावा, तुम्हाला खूप चांगलंच लागेल. अगदी चटणी, भाकर, कांदा ह्या गोष्टी तुम्ही या इथे आवडीनं खाऊ शकता. मॅगीची दोनच पॅकेटे होती, पण त्यातील एक एक कण आम्हाला खूप महत्त्वपूर्ण होता. अगदी आम्ही चाटून पुसून मॅगी खाल्ली. गडावरील परिस्थिती पाहता हे लक्षात येतं की महाराष्ट्र शासनाचं या इकडे दुर्लक्ष आहे. कुठेतरी त्यांनी इकडे लक्ष दिलं पाहिजे. इथल्या जी वास्तू आहेत त्या आपण जतन करून ठेवल्या पाहिजेत.
पाण्याचं खरं आज आम्हाला महत्त्व समजले.
पाणी
पाणी हे आपलं खरंच जीवन आहे असं म्हणलं तरी काय त्याला म्हणायला काय हरकत नाही आहे. की असं कंडिशन इथे झाली की पाणी वगैरे सगळं संपलेलं आणि शक्यतो आपली एखादी दुर्घटना होता होता टळली आहे. कारण आपण गडावरती आल्यानंतर आपल्याला इथं पाण्याचं टाकं भेटलं आहे आणि पाणी एकदम खूप छान आहे तिथलं आणि आम्ही तेच पाणी पिण्यासाठी वापरलं. शिवाय त्या पाण्याने मॅगी केली आम्ही, मॅगी देखील खाल्ली थोडी थोडी. तर त्यामुळं पाण्याचं महत्त्व खूप आहे.
पाणी तेवढं पाहिजे, पण पाणी तेवढं पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा किल्ला दक्षिण कोकणातील शिलाहार राजाच्या काळात बांधला असावा. शिवरायांनी जे गड नव्याने विसवले त्यात सुरगडाचाही समावेश होतो. राजाराम महाराजांच्या काळात सुरगड शंकरजी नारायण सचिव यांनी सिद्दीकडून जिंकून घेतला. नंतर इसवी सन सतराशे तेहतीसमध्ये थोरला बाजीराव पेशव्यांनी सुरगड सिद्दीकडून जिंकून घेतला. त्या काळात सुरगडावर ठेवण्यात आलेल्या कैद्याबद्दल नोंद आढळते. गडावरील शिलालेखावरून असे दिसून येते की गडाचा हवालदार व गड बांधणाऱ्याचे नाव सूर्याजी व किल्ल्याचे सुभेदाराचे नाव तुकोजी हैबत असे होते. इसवी सन अठराशे अठरामध्ये फेब्रुवारी महिन्यात कर्नल पॅथर याने हा किल्ला घेतला. सुरगडाहून पश्चिमेला कुंडलिका नदीचे खोरे, घोसाळगड आणि अवचितगड दिसतो, तर पूर्व दिशेला उसर गावाजवळील वरदायिनी देवीचा डोंगर दिसतो.
आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे आता. आता सध्या आम्ही बॉट बॉटल भरतो.
ते एक बॉटल आहे.
एक बॉटल भरली, अजून एक बॉटल भरणार आहे. मित्रांनो, सुरगडच्या वरती आपल्याला एक दारू कोठार इथं बघायला भेटतंय आणि हे बघा, बघू शकता. आणि हे दारू कोठार एकदम पडघळ झालेलं आहे. हे बघा, इथे दारू वगैरे ठेवली जात होती, म्हणजेच की तोफेला लागणारा दारुगोळा सर्व इथे ठेवला जात असे. इथे महादेवाचं मंदिर बघायला मिळते आपल्याला, हे बघू शकता. शंकर भगवान की हर हर.
जय महादेव.
इथं आतमध्ये आपल्याला बघायला मिळते, इथं दोन मूर्ती आहेत आणि हे काय अवशेष आहेत बघा. आणि इथं जातं बघायला भेटतंय. मन प्रसन्न झालं, धूप वगैरे लावला, छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतंय. एवढं मस्त वाटतं की इथून खाली जाऊच वाटत नाही, वाटतं इथंच मुक्काम ठोकावा, पण काही तांत्रिक गोष्टीमुळं आम्ही इथून खाली जात आहे. ते झाड बघा कसलं आहे आणि त्याचा पाला आहे तो गुलाबी कलरचा आहे. ती आहे कुंडलिका नदी. कुंडलिका नदीचं पात्र बघा, हा चंद्र आकार आहे एकदम, हा जी की उगम पावते ताम्हिणी घाटाच्या तिथे कुंडलिका व्हॅली म्हणून आहे, तिथं ती उगम पा पावते आणि त्याच्यानंतर इकडून अशी चालली बघा.
उतराय हळू जा, वायरीला धरून धरून हळूहळू आपल्याला खाली उतरायला लागतंय. रान मोगरा आहे हा आणि इकडे जंगली आळूचे पाने आहेत बघा. खूप घाम आलेला आहे. गड उतरतोय. आता साधारणतः सहा सव्वा सहा वाजलेत. आता मित्रांनो आता नदीच्या इथं आलेलो आहे. आता इथून आम्ही क्रॉस करून पुढे जाऊया. एकदम काळोखा पडलाय, त्याच्यामुळे काही दिसत नसेल.
तर हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उगवला तारा तिन्ही रहरा करता शिवाजी राजा.